नमस्कार. पार्किंगवरून होणारी भांडण, वाद विवाद हे काही आपल्यासाठी नवीन नाहीये, बरोबर? पण या रोजच्या भांडणामागे एक खूप मोठा आणि महत्त्वाचा प्रश्न दडलेला आहे की जेव्हा आपण घर विकत घेतो तेव्हा त्यासोबत जी पार्किंगची जागा मिळते त्यावर नेमका हक्क असतो तरी कोणाचा? चला, आज याच गुंतागुंतीच्या प्रश्नाचं उत्तर एकदम सोप्या भाषेत समजून घेऊया. तीनशे हा आकडा कसलाय माहितीये? फक्त मुंबईच्या रस्त्यांवर दररोज तीनशेपेक्षा जास्त नवीन गाड्या येत आहेत. विचार करा, दररोज. आणि हे आकडेच आपल्याला सांगतायत की पार्किंगची समस्या दिवसेंदिवस किती गंभीर होत चालली आहे. जागा तर तेवढीच आहे, पण गाड्यांची संख्या मात्र प्रचंड वेगाने वाढतीये. आणि म्हणूनच तो मूळ प्रश्न पुन्हा महत्त्वाचा ठरतो. घर खरेदी करताना बिल्डर जी पार्किंगची जागा देतो ती खरंच आपली होते का? म्हणजे ती आपली खाजगी मालमत्ता असते की सोसायटीच्या मालकीचा एक भाग? या एकाच प्रश्नाच्या उत्तरामध्ये अनेक वादांचं मूळ दडलेलं आहे. बरं, मग चला या वादाच्या अगदी मुळाशी जाऊया. हा संघर्ष मुळात आहे तरी काय? तर एका बाजूला आहे बिल्डरचा दावा आणि दुसऱ्या बाजूला आहे घर खरेदीदाराचा कायदेशीर हक्क. आणि बहुतेक पार्किंगच्या वादांची ठिणगी पडते ती नेमकी इथेच. हे बघा, इथे दोन पूर्णपणे वेगवेगळे विचार आहेत. एका बाजूला बिल्डरचं म्हणणं असतं की पार्किंगची जागा ही एक वेगळी प्रॉपर्टी आहे, म्हणजे जसं गॅरेज असतं तसं, आणि तो ती विकू शकतो. तर दुसऱ्या बाजूला घर घेणाऱ्याला वाटतं की नाही, ही तर एक कॉमन ॲमेनिटी आहे, म्हणजे सगळ्यांसाठी असलेली एक सामायिक सुविधा जी फ्लॅटबरोबरच मिळायला हवी. आता साहजिकच जेव्हा बिल्डर आणि रहिवाशांमध्ये एकमत होत नाही तेव्हा प्रकरण कुठे जाणार? न्यायालयात. आणि अशाच एका केसमध्ये न्यायालयाने एक इतका महत्त्वाचा निर्णय दिला की त्याने पार्किंगच्या वादाचं सगळंच चित्रच पालटून टाकलं. हो, अगदी बरोबर. मुंबई उच्च न्यायालयाने हा वाद कायमचा मिटवला. एक केस होती नाहलचंद लालचंद नावाची आणि या खटल्यातल्या निकालाने पार्किंगच्या मालकी हक्काविषयीचे सगळे गैरसमज कायमचे दूर केले. आणि न्यायालयाचा हा निर्णय इतका स्पष्ट आहे की त्यात गोंधळाला जागाच नाही. कोर्टाने सरळ सांगितलंय की पार्किंगची जागा ही विकण्याची गोष्ट नाहीच आहे. उलट जे विकास नियंत्रण नियम आहेत, म्हणजे D C R, development control regulations, त्यानुसार ती जागा पुरवणं हे बिल्डरवर बंधनकारक आहे. सोप्या भाषेत ही एक सुविधा आहे, विकण्यासाठी ठेवलेली वस्तू नाही. चला, आता या निकालाचे सगळ्यात महत्त्वाचे मुद्दे एकदम सोप्या शब्दांत पाहूया. पहिला मुद्दा, स्टिल्ट पार्किंग ही सगळ्यांची मिळून म्हणजे एक सामायिक जागा आहे. दुसरं म्हणजे ती विकता येत नाही. का? कारण तिचं क्षेत्रफळ एफ एस आयमध्ये मोजलेलं नसतं. तिसरं, बिल्डरने ती जागा सोसायटीच्या नावावर हस्तांतरित करणं बंधनकारक आहे. आणि सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, जर बिल्डरने आपल्याकडून असं काही लिहून घेतलं असेल की माझा पार्किंगवर हक्क नाही, तर तो करार कायद्याच्या नजरेत पूर्णपणे अवैध आहे, त्याची काहीही किंमत नाही.
कायदा इथे एका महत्त्वाच्या संकल्पनेवर भर देतो, ती म्हणजे सामायिक सुविधा किंवा आपण ज्याला कॉमन ॲमेनिटीज म्हणतो. आता विचार करा, सोसायटीमधली लॉबी, जिने किंवा मोकळी जागा ही कोणा एकाची असते का? नाही, ती सगळ्यांची असते. अगदी त्याचप्रमाणे स्टिल्ट पार्किंगसुद्धा सोसायटीची सामायिक मालमत्ता मानली जाते. ती कोणा एका व्यक्तीची खाजगी मालमत्ता नाही. ठीक आहे, मग आता कायद्याने हे सगळं स्पष्ट केलंय, पण मग यानंतर सोसायटींनी पार्किंगचं मॅनेजमेंट करायचं कसं? कारण आता मालकी हक्क बिल्डरचा राहिलेला नाहीये, तो सोसायटीचा आहे. यासाठी कायद्याने एक अतिशय सरळ आणि सोपी पद्धत घालून दिली आहे. सोसायटीने फर्स्ट कम फर्स्ट सर्व्ड, म्हणजे प्रथम येणाऱ्यास प्राधान्य या तत्वावर जागा द्यायची. पण समजा जागा कमी आहेत आणि अर्जदार जास्त आहेत तर काय? तर मग दरवर्षी लॉटरी पद्धतीने वाटप करायचं. आणि हो, यासाठी सोसायटी आपल्या जनरल बॉडी मीटिंगमध्ये ठरवून योग्य ते शुल्क आकारू शकते. आता बघूया की सोसायटीमधल्या वेगवेगळ्या लोकांचे, म्हणजे सदस्य, भाडेकरू आणि पाहुण्यांचे हक्क काय आहेत. सदस्यांना तर नियमांप्रमाणे जागा मिळतेच. आता भाडेकरूंचा मुद्दा. इथे एक गोष्ट लक्षात घ्या, जर फ्लॅटचा मालक पार्किंगसाठी पात्र असेल तर त्याच्या भाडेकरूला पार्किंग नाकारता येत नाही. का? कारण पार्किंग ही व्यक्तीची नाही, तर त्या फ्लॅटशी जोडलेली सुविधा आहे. आणि हो, नियमानुसार सोसायट्यांना येणाऱ्या जाणाऱ्या पाहुण्यांसाठी सुद्धा काही जागा राखीव ठेवावी लागते. बर, तर मग या सगळ्या चर्चेतून आपल्या हक्कांविषयी काय समजलं? चला, हे सगळं पुन्हा एकदा थोडक्यात आणि महत्त्वाच्या मुद्द्यांमध्ये पाहूया. ही एक प्रकारची चेकलिस्टच समजा. सर्वात महत्त्वाच्या गोष्टी ज्या लक्षात ठेवायच्या आहेत त्या अशा. एक, बिल्डर स्टिल्ट किंवा ओपन पार्किंगची जागा विकू शकत नाही. दोन, ती जागा सोसायटीची सामायिक मालमत्ता आहे. तीन, पार्किंगचा हक्क सोडण्यासाठी केलेला कुठलाही करार कायद्याने अवैध आहे. चार, जर मालक पात्र असेल तर भाडेकऱ्याला पार्किंग नाकारता येत नाही. आणि पाच, सोसायटीने दिलेली पार्किंगची जागा सदस्य विकू शकत नाही किंवा दुसऱ्याला हस्तांतरितही करू शकत नाही. म्हणजे या सगळ्याचा सार काय? तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हाच आहे की कायदा पार्किंगकडे विकण्याची वस्तू म्हणून पाहतच नाही, तर घराशी जोडलेली एक अविभाज्य आणि बंधनकारक सुविधा म्हणून पाहतो. दृष्टिकोनातला हा बदल समजून घेणं खूप गरजेचं आहे. आणि जाता जाता एक विचार करायला लावणारा प्रश्न. आपली शहरं दिवसेंदिवस अधिकाधिक दाट होत चालली आहेत, गर्दी वाढतीये. अशा परिस्थितीत भविष्यात कदाचित घरापेक्षा पार्किंगची जागा मिळवणं जास्त अवघड होऊन बसेल का? पार्किंगची एक जागा हीच भविष्यातली सगळ्यात मोठी अर्बन लक्झरी ठरेल का? यावर विचार नक्की करायला हवा.